करतील आमच्या प्रशालेचे परीक्षा विभाग प्रमुख श्री ढोबळे सर.
वृक्षारोपण कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष परमपूज्य हरिभक्त परायण या कार्यक्रमाला उपस्थित पूजनीय हरिभक्त परायण नारायण महाराज माधापूरकर यांनी आपल्या
मारलेले आहेत.
या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून
सामाजिक व राजकीय क्षेत्रातील सर्व मान्यवर या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्याचबरोबर
आणि वृक्षारोपण करा. आता या भिंतीच्या कडेला झाडं आहेत.
आम्हा सोयरी वनचरे वृक्ष वृक्षवल्ली आम्हा वनचरे.
का लावणी जयाने केली, दोघा एकची सावली वृक्ष दे जैसा. माहुली महावैष्णव संत श्री ज्ञानेश्वर महाराजांनी वृक्षाची महिमा ज्ञानेश्वरीमध्ये गायलेली आहे. पुराण काळापासून, अनादी काळापासून वृक्षाची महिमा आपण ऐकलेली आहे, गायलेली आहे, पाहिलेली आहे. सध्याचा काळ आपल्या संस्कृतीपासून आहे. त्या प्रत्येक गोष्टी ज्या आपल्या इथं होत्या त्या प्रत्येक गोष्टीला आजच्या समाजानं, देशप्रेमी, सनातन धर्मी या सर्वांना व्यासपीठावरून प्रणाम. कारण की मी मागे अनेक वेळेस तुम्ही कार्यक्रमामध्ये ऐकतच राहता की आता बोलणं खूप झालेलं आहे, पण करणाऱ्याची संख्या खूप कमी झालेली आहे, काम करणाऱ्याची संख्या. कोणतीही गोष्ट बोलण्यातून व्यक्त होते, कामातून व्यक्त होत नाही. हे कमी आज समाजामध्ये आहे. कारण की सगळ्या जागा विकृत होत गेल्या. जसं धर्माची जागा धंद्यानं घेतली, संस्काराची जागा सत्कारानं भरून गेली, हे वाढत गेलं. संस्कृतीची जागा विकृतीनं भरून गेली, वेदनीतीची जागा राजनीतीनं भरून काढली, बोधाची जागा विनोदानं भरून काढली. सध्या कोणते पाहिजेत आपल्याला महाराज? बोध करणारे का विनोद? बोधाची जागा विनोदानं भरून काढली, विचाराची जागा विकाराने भरून काढली. आणि ह्या विकृती कोणी आणल्या, कोण केलं?
आपल्या धर्माच्या व्यतिरिक्त कोणी असतील त्यांनी अजिबात आपणाला धक्का लावलेला नाही. धर्माचा विरोध करणारे विरोधी लोक धर्माचा फक्त विरोध करू शकतात, पण विकृत करण्याची ताकद त्यांची नाही. आणि आमचेच माणसं, आम्हीच विरोध तर करत नाही धर्माचा, पण विकृत केल्याशिवाय राहत नाही. हे सगळ्यात मोठी हानी देशाची याच्यामुळे झाली. आम्ही विकृत केलेलं आहे. उदाहरणाला आता तुमच्या समोर येणारा एक मोठा उत्सव आहे, गणेशोत्सव. हे संस्कृत होता, संघटनात्मक दृष्टिकोनातून केलेला होता, पण त्याला इतकं विकृत केलं गेलं होतं. कोणी केलं? मुसलमानांनी केलं का? नाही करायला. मग या एवढ्या पतनाला कारण कोण आहे? याचे जबाबदार कोण आहेत? मग पर्यावरणाची गोष्ट असो की संस्कृतीची गोष्ट असो, परंपरेची असो की अथवा कुठलीही असो, या प्रत्येक गोष्टीच्या मागे विकृत करण्याचा हात कोणाचा आहे हे तुम्ही आम्हीच विचार करण्याची गरज आहे, है ना? म्हणून ते कोणतीही गोष्ट अशी झाली की आता कामापेक्षा त्याचे काय म्हणतात त्याला, एक मराठीमध्ये एक शब्द आहे, अंगापरीस बोंगा. काम थोडं देखावाच लई झाला. आता मला ते झाड लावायला गेलं की ते झाड लावू देना गेलेत, फोटो काढू द्या, फोटो काढू द्या, फोटो काढू. आणि काही कीर्तनकार आपल्या कीर्तनातून सांगालेत वृक्ष लावा, कीर्तनातून झाडं लागत नाहीत. माझ्याकडे काल एक गावाचे लोक आले होते कार्यक्रम मागण्यासाठी. त्यांना सांगितलं की आता कीर्तन फुकट नाही. ते म्हणले काय घेता? काही नाही, 100 झाडाला एक कीर्तन, 100 झाडं लावा, एक कार्यक्रम घ्या. असं जर प्रत्येक महाराजांनी कीर्तनकारांनी जर ठरवलं तर आज करोडो झाडं या देशामध्ये तयार होतील, करोडो सहज होऊन जातील. याच्यामध्ये काही मोठं एवढा परिश्रम घेण्याची आवश्यकता नाही. पण आमचा स्वार्थ आम्हाला आमचा धर्म सुरक्षित ठेवण्याची ताकद देत नाही. आमचा स्वार्थ आम्हाला इतका कमजोर करते एवढा पतन होण्याचं कारणच हे आहे, स्वार्थ आहे. म्हणून बऱ्याच लोकांचा प्रश्न आता असा आहे की महाराज, झाडं खूप लावतात हो दरवर्षीच, आता तुम्ही निघाला का लावायला? कुठं आहेत झाडं लावलेले? तर आम्ही त्यांना असं सांगत चाललेलो आहोत की आतापर्यंत सरकारी योजनेतले झाडं आहेत आणि त्याच्या मागं एक कारण असते की अमुक इतके झाडं लावले तर इतके पैसे तुम्हाला मिळणार. पैशासाठी लावलेले झाडं वेगळे आणि देशासाठी लावलेले झाडं वेगळे. हे कुठं जाणार आहेत? समजा या 50 झाडातून 10 झाडं गेले बी, तर आम्हाला कोण म्हणणार आहे की 10,000 घेतले पण झाडं वाचवले नाही? असं तर कोणी म्हणणार नाही. हिंमत आहे का कोणाची? मग सेवाभाव शिकवायचं आहे प्रत्येकांना. प्रत्येकांनी आपण होऊन काम करायचं आहे. जर तुम्ही आजकाल कोणतीही गोष्ट, परवा एक आपल्याच महाराष्ट्रामधून म्हणले की खड्डे करायचे पैसे तुम्हाला मिळतील. खड्डा करून करून तर सगळा देश खड्ड्यात गेला. आज तुम्ही स्वतः जर खड्डा करायला नाही शिकला तर तुमचा खड्डा खंदायला तयार आहेत लोक. आपण स्वतः काम करायला शिकायचं. आता या वृक्षारोपणामध्ये, या कार्यक्रमामध्ये कुठलंच स्वार्थ, राजनीती आणि जातीयता इत्यादी कुठल्याही गोष्टीची इथं काही गरज नाही. आता झाड आहे, झाड आहे. आता हे झाड आहे, बीजेपीचं आहे की काँग्रेसचं आहे, कोणाचं आहे? त्याला काय अशी राजनीती आहे, त्याच्यात काय राजनीती? बस एक माणसासाठी उपयुक्त आहे, उपयोगी आहे, उपकारी आहे. सज्जन हो, तुम्हाला एक गोष्ट सांगून जातो. या देशामध्ये पक्षाचे उपकार आहेत, पशुचे उपकार आहेत, वृक्षाचे उपकार आहेत, पण अशी एक जात आहे या सृष्टीमध्ये की जे उपकार करत नाही, सगळ्याकडून उपकार करून घेते आणि सगळ्यावर बेईमान होते, अशी एकच जात आहे. कोणती? हा, सांगा लेकरं, माहित नाही ती जात? ते आपलीच जात होय आणि कोण? <laughs> एक माणूसच एवढा बेईमान आहे. वनस्पती, औषधी, रस, फळ, फूल, छाया इत्यादी, लाकूड, हजारो हजारो ज्याचे फायदे आहेत आणि ते निरपेक्षतेनं आहेत. एवढं देऊन ते आपल्याकडून काही अपेक्षा करते काय? नाही करत. तरी पण त्याच्यावर कुऱ्हाड लावायला माणूस भिणार नाही. किती मोठा अन्याय आहे. एक झाड हजारो लोकाला जीवनदान देते आणि ते एक झाड तोडलं तर हजारो लोकांचा जीव घेतला इतकं पाप आहे. एक झाड तोडलं. याची महिमा समजून घेतली तर माणूस झाडाला तोडणार नाही आणि लावल्याशिवाय राहणार नाही. या दोन्ही गोष्टी आहेत. याच देशामध्ये एक राजा होऊन गेला, ज्या राजानं एक पक्षी, त्या पक्षाचा जीव प्राण वाचवण्यासाठी स्वतःचं मांस अर्पण केलं होतं. माहित आहे तुम्हाला? इकडं माहित आहे तुम्हाला? शिबी राजा काय केलं? पक्षाचा प्राण वाचवण्यासाठी आपलं मांस दिलं होतं. आणि त्याच देशामध्ये आज ज्या देशामध्ये पक्षासाठी आपलं मांस दिलं होतं त्याच देशातले माणसं आपल्यासाठी पक्षाचं मांस खाणारे पैदा झाले. किती अंतर झालं या देशामध्ये, किती दूर गेली संस्कृती आपली. हा, आता तुमच्या लक्षात असं आलं असेल की मांस खाणाऱ्यावर महाराज टीका करायलेत का? नाही नाही. रघुवंशातला राजा शिबी राजा पक्षाला का रक्षण केलं त्यांनी? आपलं मांस देऊन पक्षाचं रक्षण का केलं? याच्या मागे एक अभिप्राय आहे, एक प्रयोजन आहे, एक कारण आहे. ते बहुतांश माणसाला ते माहीत नाही. एका पक्षासाठी का असं केलं? पक्षाची जात वाचवण्याचा प्रयत्न का केला होता सांगतो तुम्हाला. सगळ्यात जास्तीत जास्त वृक्षारोपण आणि वृक्षाची लावण जर कोणी केली असेल तर आता लक्षात आलं, ते पक्ष्यांनी केलेली आहे. म्हणून त्यांना असं वाटलं की पक्षी आपण सुरक्षित ठेवला तर वृक्ष सुरक्षित राहतील, वृक्ष सुरक्षित राहतील तर वनात राहणारे ऋषी सुरक्षित राहतील, ऋषी मुनी सुरक्षित राहतील, आपली संस्कृती सुरक्षित राहील, आपली संस्कृती सुरक्षित राहील तर आपला हे समाज सुरक्षित राहील, देश सुरक्षित राहील. एवढी त्याच्या मागं पक्षी रक्षण करण्याच्या मागे भूमिका, एवढी लंबी भूमिका आहे.
आज या वनामध्ये इतके वृक्ष आहेत, कोण लावलेत? पक्ष्याच्या जठराग्नीमध्ये, जठरामध्ये अशी एक प्रक्रिया होती या देवानंच ईश्वरानंच निर्माण केलेली आहे की त्याच्या पोटात गेलेलं वृक्षाचं बीज ते असं प्रक्रिया शुद्ध बनून निघते की ते खाली पडलं की ते वाया जाणारच नाही, त्याचा वृक्ष निघणार, त्याचं रोपटं तयार होणार. अशी त्याच्यामध्ये ताकद आहे त्या पक्षामध्ये. आणि ते पक्षी मारून खाणं म्हणजे वृक्ष कमी करणं, आणि वृक्ष कमी करणं म्हणजे ऋषीची व्यवस्था कमी करणं, ऋषीची व्यवस्था कमी करणं म्हणजे संस्कृती कमी करणं, संस्कृती कमी करणं म्हणजे साऱ्या जगावर अपराध करणं आहे. कुठून सुरुवात होती? तर असं हे वृक्षाचं महत्त्व आहे, पक्षाचं महत्त्व आहे. म्हणून आता आपण प्रत्येकाने हे मनात घेतलेलं आहे. जास्त न बोलता मी थोडक्यामध्ये, कारण आता मोका दिलाय आज म्हणून अवकाश दिलेला आहे. इकडं आलं की मला पाऊस थोडा अवकाश देईना गेलाय, कारण की काय आगाव बोलते म्हणून यायला की काय, तर असं <laughs> तर पावसाची गरज बी आहे ना आपणाला सर्वांना. तर प्रत्येकाने आता झाड लावण्याचा एक संकल्प घ्या, झाड लावा. तुम्हाला जे रुची आहे, ज्या झाडाची आवड आहे ते झाड लावा. तसं मागं आपण सांगितलेलंच आहे की स्मशान वाटिकामध्ये 3 जातीचे झाडं अवश्य लावा, वटवृक्ष, पिंपळ वृक्ष आणि बिल्ववृक्ष, असे 3 जातीचे झाडं जास्तीत जास्त लावा. आणि बाकी इतर झाडं कोणतेही लावलं तरी काय हरकत नाही, पण ते 3 तर असणं गरजेचं आहे. आणि मग हे इथं आहेत, जसे कडुनिंबाचे झाडं आहेत, लिंबू आहे, लिंब आहे, जांभूळ आहे, जांब आहे, हे करंजीचं आहे, असे इत्यादी अनेक झाडं आहेत. कवीठ आहे, आवळा आहे, हे प्रत्येक जातीचं झाड आपण लावू शकता. आणि ते झाडं पुरवठा करण्यासाठी वन विभागामधून आपणाला खूप सहयोग मिळत आहे. त्यांचंही म्हणणं आहे की झाडं आम्ही कितीही देऊ पण वाचविण्याचा प्रयत्न करत त्याला. तर आपण सगळे आता वाचविणारे लोकच इथं जमलेले आहोत. आत्ताच मी तेलंगणामधून सकाळी 11 वाजता वृक्षारोपणाचा कार्यक्रम करून मी आलो. सकाळी 20,300 झाडाची लावण सकाळी झाली, आज सकाळी झाली. आता आपल्या इकडली नोंद अजून मला आली नाही आणि येईल नंतर थोडा. किती 8, हां, त्यांचं सांगणं आहे की 8,000 झाडं रोपांचं वाटप झालेलं आहे. तर तेवढे लागल्यासारखेच आहेत. तर खूप आहे, 8,000 झाडं एका दिवशी लागणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि मी पुन्हा कार्यकर्त्यांना विनंती करतो की एक महिन्याच्या नंतर कुठं कुठं आपण झाडं दिलेली आहेत, कार्यकर्ते आहेत ना, कोणाकोणा गावाची नोंद तुमच्याकडं आहे, ते पुन्हा एक बार तुम्ही त्याचं निरीक्षण करण्याची आवश्यकता आहे. त्याला कुंपण संरक्षण आहे की नाही, झाड लावलं की नाही, पाणी टाकते की नाही, या सगळ्या गोष्टी पाहण्याची गरज आहे. आपण हे करून दाखवू असं, आणि तुम्ही हे करता असं माझा आत्मविश्वास आहे सर्वांना. मी आपल्या सर्वांचा आत्मविश्वास करूनच हे कुठलीही योजना मी आपल्यासमोर घेऊन येतो. आणि या योजनेमध्ये कोणाचंही काही विरुद्ध होऊ शकत नाही अशी आपली योजना आहे, उपक्रम आहे. झाडं लावण्यामध्ये कोणाचा विरोध आहे, कशाचा विरोध आहे, याच्यामध्ये काय, सर्वांच्या उपयोगी असलेलं हे झाड आहे. प्राणी मात्राचाही याच्यामध्ये फायदा आहे. हजारो पक्षी आज झाडाला घरटे करून, झाड हे त्यांचं घर आहे, तर करोडो पक्ष्यांच्या घराचा उद्ध्वस्त आपणच करत आहोत. माणसापासूनच एवढं खूप मोठा अन्याय होत चाललेला आहे. याच्यापासून आपणाला सुरक्षित राहणं गरजेचं आहे. आणि म्हणून हे झाड वाचवा, झाड लावा आणि झाडाचं महत्त्व जाणून घ्या. तर या शाळेमध्ये मी धन्यवाद करतो शिक्षक वृंदांना की झाडाच्या उपक्रमामध्ये त्यांनी आज किनवट तालुक्यामध्ये ही पहिली शाळा आहे की महाराजांना बोलवून त्यांनी हे उपक्रम ठेवलेला आहे. तर खूप धन्यवाद करतो त्यांना मी. आणि मला निश्चितच असं वाटतंय की या शाळेमध्ये संवेदनशील मनातून, अंतःकरणातून हे कार्यक्रम ठेवलेला आहे, तर नक्कीच झाडं इथले वाचणारच आहेत, हे मला असं विश्वास आहे. अशी मी समस्त विद्यार्थी आहेत ना, तुम्हा सर्वांच्या पुढे मी एक विनंती करतो की तुम्ही प्रत्येक झाडाचं संगोपन कसं करायचं, पाणी घालायचं, हे प्रत्येकाने आपलं आपलं थोडंसं परिश्रम करा, सेवा करा झाडाची. आणि मी नेहमी सांगत असतो, महिला मंडळी बी आलेली आहेत इथं, की सध्या आजकाल एक खूप मोठा एक अभियान चालू आहे, एक लोटा जल, है ना. तर अवश्य जल टाका तुम्ही, मी त्याचा विरोधी नाही अथवा त्याच्यावर मला बोलायचं नाही, पण त्याच्या व्यतिरिक्त मला दुसरं एक सांगायचं आहे. एक लोटा जल महादेवाला टाकता तुम्ही, चांगली गोष्ट आहे, आपली संस्कृती आहेच, परंतु सध्या महादेवाचं पूर्ण पूर्ण काम जर कोणी करत असेल तर ते झाड करायला.
प्राणवायू देते आणि जेवढं या पर्यावरणामध्ये प्रदूषित झालेलं वायू आहे, त्याला विषारी वायू म्हणतात, त्या वायूचं शोषण करते. कोण करते? जहर पिया जीवन दिया कितना उदार तू, असं महादेवाबद्दल म्हणलेलं आहे. आणि ते काम सध्या कोण करते? झाड करते. तर झाडामध्ये, त्या पिंडीमध्ये महादेव तर आहेच, मी नाही म्हणत नाही, मी नास्तिक नाही, परंतु हे प्रत्यक्ष महादेव आहे, साक्षात महादेव आहे की तुम्हाला ऑक्सिजन देते, प्राणवायू देते आणि विषारी वायूचं शोषण करून घेते. म्हणून याला बी तुम्ही एक लोटा जल तिकडं टाका आणि एक घागर पाणी इकडं टाका. हे जर केलं तर चांगलं राहील. आणि दुसरी गोष्ट आहे की हे परमार्थाचं काम आहे झाड लावणं. मग तुम्ही म्हणाल की महादेवाला एक लोटा जल हे परमार्थ नाही का? मी नाही म्हणत नाही, पण फरक सांगतो त्याच्यातला. चांगलं ध्यान द्या कृपया, गैरसमज कोणी करू नका. की महादेवाला तुम्ही पाणी घालता ते तुमची वैयक्तिक जीवनासाठी काही मागता तुम्ही. श्रीमंती दे, नोकरी दे, पद दे, पदवी दे, सत्ता दे, संपत्ती दे, प्रतिष्ठा दे, हे तुम्ही कोणासाठी मागता? व्यक्तिगत जीवनामध्ये मागता. आणि जेव्हा तुम्ही झाड लावता हे तुमच्या एकट्यासाठीच उपयोगी आहे का सर्वांसाठी? मग जे सर्वासाठी उपयोगी कार्य आहे ते परमार्थ आहे, आणि जे व्यक्तिगत उपयोगी आहे ते परमार्थ आहे की नाही की, पण स्वार्थ तर नक्कीच आहे. म्हणून वृक्ष लावणं फार महत्त्वाचं आहे. या वृक्षाविषयी खूप काही शास्त्रामध्ये आपल्याला माहिती आहे आणि लिहिलेलं आहे, सांगितलेलं आहे ऋषीमुनीने. सांगायला ते सरायचं नाही, एवढंच खूप आहे आपल्यासाठी. तर नक्कीच हे काम आपल्या जिल्ह्यामध्ये होईल आणि त्याच्यानंतर किती झाडं लागले काही नाही याचं आपण सर्वांनी पुन्हा निरीक्षण करावं असं सर्वांना विनंती करतो. आणि झालेली ही सेवा वृक्षदेवतेच्या चरणी आणि समस्त भाविकांच्या चरणी समर्पित करून वाणीला विराम देतो. भारत माता की, भारत माता की, भारत माता.